ठेवा घरोघरी आंबेडकर व्हावा बोध हा प्रत्येकाने घ्यावा भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा यावा च्या सारखा बाळ जन्मयावा बोल भीमाचे ध्यानी ठेवा घरोघरी आंबेडकर व्हावा बोध हा प्रत्येकाने घ्यावा भीमाच्या सारखा बाळ जन्मयावा भीमाच्या सारखा बाळ जन्म यावा धरावी शिक्षणाची ती करावा भीमा परी अभ्यास धरावी शिक्षणाची ती करावा भीमा परी अभ्यास ज्ञानाने होईल पुरती असा तो ज्ञानाचा प्रकाश असा तो ज्ञानाचा प्रकाश जगाला हाच प्रकाश हवा भीमाच्या चा बाळ जन्म यावा भीमाच्या सारका बाळ जन्म याव नेत व्हाव तास व्हाव भीमा परी व्हाव जगी नाव नेत व्हाव तास व्हाव भीमा परी जगी नाव नव्हती शिक नव्हती धन दौलतीची हाव असा स्वार्थी भीमराव नव्हती धन दौलतीची हाव असा स्वार्थी